नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलमधून ई pik pahani करत असाल आणि तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे जर लोकेशन शो शोधण्यात प्रॉब्लेम येत असेल तर आपण या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे कशा प्रकारे शो शोधू शकतात लोकेशन. तर तुमच्या मोबाईलमध्ये तुमची पू पूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे प्रॉब्लेम येत आहे, चौसष्ट मीटर तुम्ही तुमच्या क्षेत्रापासून लांब आहेत. तर मित्रांनो, तो नकाशामध्ये तुम्हाला एक निळी रंगाची रेषा दिसत आहे मित्रांनो, त्या रेषेजवळ तुम्हाला तुमचा मोबाईल घेऊन जायचा आहे. मोबाईलचं लोकेशन ऑन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या लाईनमध्ये उभे राहायचं आहे मित्रांनो, मोबाईल घेऊन जायचं आहे. खाली हिरव्या रंगाचा ऑप्शन दिलेला आहे, अद्यात करा. त्या ऑप्शनवरती मित्रांनो क्लिक करत राहायचं आहे, दोन तीन वेळा क्लिक करत राहायचं आहे आणि जवळपास तुमच्या क्षेत्राच्या निळ्या रंगाच्या रेषेजवळ उभं राहायचं आहे. उभं अस राहिल्यानंतर मित्रांनो अद्यात करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बघू शकतात मित्रांनो, हिरव्या रंगाचा ऑप्शन आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे बघू शकतात, आता तुम्ही तुमच्या क्षेत्राजवळ जायचं आहे आणि अशा प्रकारे ऑप्शन येईल मित्रांनो. त्यानंतर पुढे जा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या क्षेत्राचे जे पीक आहेत मित्रांनो त्या पिकाचे फोटो घेऊन घ्यायचे आहे. त्यानंतर फोटो करून दोन्ही दोन फोटो घ्यायचे एका पिकाचे, व्यवस्थित तुमच्या कॅमेऱ्यामधून व्यवस्थित प्रकारे फोटो क्लिप करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघू शकतात अशा प्रकारे तुमची व्यवस्थित माहिती आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून लोकेशन शोधू शोधू शकतात मित्रांनो. तुम्ही जर तुमची ई pik pahani केलेली नसेल तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर हक्काचा राजा यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दिलेला आहे, त्या माध्यमातून तुम्ही ई pik pahani करू शकतात. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.